या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
अरुणोदय चॅरिटेबल ट्रस्टतर्फे बौद्धिक अक्षम अर्थात मतिमंद बालवाडी तसेच प्राथमिक व माध्यमिक शाळातील विद्यार्थ्यांसाठी कथाकथन आणि वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. कैलासवासी राजाराम देसाई आणि कैलासवासी लक्ष्मीबाई देसाई यांच्या स्मृतीप्रित्यर्थ 16 ते 20 डिसेंबर दरम्यान या स्पर्धा पार पडणार असून 10 रुपये प्रवेश फी ही शाळेमार्फत स्वीकारली जाणार आहे. ही माहिती आजच्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. पत्रकार परिषदेत ट्रस्टच्या वतीनं माहिती देण्यात आली की बौद्धिक अक्षम गटासाठी 501, 251, 101 रुपयांची बक्षिसं जाहीर करण्यात आली आहे. बालवाडीच्या लहान व मोठ्या गटांसाठी 501, 301, 151 तसेच 3 उत्तेजनार्थ बक्षीस निश्चित आहेत. प्राथमिक गटात अर्थात पहिली ते दुसरी व तिसरी ते चौथी 751, 501, 301 व उत्तेजनार्थ 151 रुपयांची बक्षिसं देण्यात येणार आहेत. माध्यमिक गटात पाचवी ते सातवी यासाठी प्रथम 2000, द्वितीय 1000, तृतीय 500 आणि 250 रुपयांची बक्षिसं, तर आठवी ते दहावी गटासाठी प्रथम 3000, द्वितीय 1500, तृतीय 750 आणि 350 रुपयांची 3 उत्तेजनार्थ बक्षिसं जाहीर करण्यात आले आहे. प्रत्येक गटानुसार पौराणिक, ऐतिहासिक, चातुर्यकथा आणि सामाजिक विषयांसह विविध विषय देण्यात आले आहेत. 20 डिसेंबर रोजी बक्षीस वितरण सोहळा पार पडणार असून मोठ्या संख्येनं यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सुभाष देसाई, अभिजित देसाई, संदीप देसाई, रमा देसाई, विजया खटावकर आदी उपस्थित होते.